नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं गजर किर्तनाचा या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, गजर किर्तनाचा या चॅनलवरतून आजपर्यंत आपण कीर्तनांचे आणि समाज प्रबोधनाचे व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचवले. आज एक नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येतो आहे. विठ्ठल कांगणे सर जे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात, विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शनासाठी राज्यभर त्यांचे कार्यक्रम आयोजित होतात. या कार्यक्रमातून त्यांना पैसा मिळतो. ते म्हणतात मला पन्नास हजार साठ हजार मिळतात, पुढे एक लाखही घेईन, पण या पैशांचं ते करणार काय, त्यांनी खुद्द स्वतः सांगितलंय. मराठी तडका यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतो आहोत. बघा काय म्हणतायत विठ्ठल कांगणे सर.
आणि तिसरं मोह मला माहित आहे मी किती हरामखोर आहे, मी कसा आहे. तिसरा चेहरा मोह मला माहित आहे. मी लोकांना भावनिक करू शकतो, मी लोकांना महत्वाची गोष्ट मजा करू शकतो. मी लोकांकडून पन्नास साठ घेतो, तर मी सांगितलं बाबा साठ हजार घ्यायलो, येणाऱ्या काळात एक लाख रुपये घेईल, पण त्या तू मग मजा घेऊ नको, मी मायच्यान कामाचं बोलायलोय, तू म्हणजे चॅलेंज नाही तुला. मी मनातून सांगू लागलो किंवा येणाऱ्या काळात मी एक लाख रुपये घेईल, पण आई शपथ सांगालो त्या एक लाख रुपयातला एकही रुपया माया स्वतःच्या परिवारासाठी, माया लेकरासाठी, <clears throat> हे मी माझ्या मृत्यू पावलेल्या आईची शपथ घेऊन सांगालो. मला एकच मुलगी आहे, <clears throat> कारण हे युट्यूब चॅनल चालू आहे, मोबाईलला शूटिंग चालू आहे, एवढ्या समोर देखत मीडिया मार्फत मी पन्नास हजार रुपये घेतो हे म्हणायला लय धमक लागते, कळलं का? हे म्हणायला लय धमक लागते. पण मी एक लाख रुपये घेईल, पण त्या एक लाख रुपयातला आई शपथ एकही रुपया स्वतःच्या घरासाठी, पोरीच्या भविष्यासाठी, माया घरातल्या भौतिक सुविधेसाठी, माया बायकोच्या राणीहारसाठी, मला एखाद्या नवीन साखळीसाठी नाही. ज्या लेकराला शिकता येईना, ज्या पोरीला मायबाप नाही, जिला नवऱ्यानं टाकून दिलंय, एखादं पोरगे परिस्थिती बेजार करायली, त्याच्या मोफत शिक्षणासाठी ते पैसे खर्च करत असतो. <clears throat> मी काल काय झालं की बाबा आमच्या इथं गुरुपौर्णिमा होती आणि गुरुपौर्णिमा असताना एक महत्वाची गोष्ट घडली की दोन लेकरं नेहमी शाळेकडे यायचे आणि त्या नेहमी जात असताना मी सहज पाहिलं, पाहिल्यावर अजय होता, त्याला सांगितलं लेकरं काय करतात? मग त्याने सांगितलं बाबा की आई नाहीये आणि वडील वारलेले आहेत. मी तुम्हाला आवर्जून सांगितलं कोणाच्या भाषणानं, कोणी बोललेल्या डायलॉगनं मोटिवेशन घेण्यापेक्षा माझ्या ताटात भाकर आहे, माझ्या दुडीत भाकर आहे. ज्या ताटात भाकर नाही का, ज्या दुडीत भाकर नाही, तर आपल्या दुडीतली भाकर वाळण्या अगोदर त्या ताटात पडत असेल तर खऱ्या अर्थानं या मोठमोठ्या विचारवंताच्या विचारांना खरी श्रद्धांजली.
तर मंडळी, हे होते विठ्ठल कांगणे सर. आज प्रत्येक स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या काळजावर कोरलेलं नाव आहे. अतिशय जिद्दीने त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं आणि जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना ते शिक्षण पुरवतात. त्याचबरोबर त्यांचे काही सोशल मीडियाचे पोर्टल्स देखील आहेत, त्या पोर्टलवरतून देखील ते मार्गदर्शन करत असतात. फ्री ऑफ कॉस्ट त्या ठिकाणी त्यांना ऐकता बघता येतं, त्यांचे विचार घेता येतात. पण कुठले कार्यक्रम असतील किंवा एखाद्या ठिकाणी कार्यक्रम जर असेल तर अशा ठिकाणी देखील विठ्ठल कांगणे यांना बोलवलं जातं आणि त्यावेळेस ज्यावेळेस ते तिकडे जातात, त्यांचे विचार मांडतात, त्यावेळेस निश्चितच जाण्या येण्याचा खर्च म्हणा किंवा त्यांचे बिदागी म्हणा, त्यांचं मानधन म्हणा, हे त्यांना मिळत असतं. आता मानधनावरूनच प्रश्न उपस्थित झाला, कोणीतरी या सभागृहात ज्या ठिकाणी हा कार्यक्रम होता त्या ठिकाणी मानधन किती मिळतं किंवा यांना मिळणारं मानधन इतकं इतकं आहे असा विषय त्या ठिकाणी चर्चेला गेला. तो विषय चर्चेला गेला, पण विठ्ठल कांगणे सर मागे हटले नाही. त्या विषयाला त्यांनी आणखी चांगलं स्वरूप दिलं. हो, मी घेतो पन्नास हजार साठ हजार मला मिळतात, पुढे एक लाख पण घेईल. आता हे ऐकल्यानंतर सगळ्यांचे कानच असे टवकारल्यात <laughs> की बाबा एक लाख रुपये एका कार्यक्रमाचे, एका व्याख्यानाचे, दोन तीन तास एक तास जे काय असेल ते बोलणार आणि त्याचे एवढे पैसे. पण हो, ते एक लाख मी जरूर घेईल, पण ते एक लाख रुपये माझ्या बायकोच्या राणीहारसाठी, माझ्या मुलीच्या भवितव्यासाठी किंवा माझ्या शौकसाठी, चैनीसाठी मी ते वापरणार नाही. ते पैसे जे मला मिळणार आहेत किंवा मिळत आहेत मी पुढे घेणार, चांगले पैसे घेणार, ते लाखभर असतील किंवा त्यापेक्षाही जास्त असतील, ते पैसे मी त्या गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी वापरणार. आणि हा निर्धार त्यांनी यावेळेस केला. गरजू विद्यार्थी किंवा गरजू विद्यार्थिनी कोण, तर ज्यांना आई नाहीये, वडील नाहीये, जे अनाथ आहेत, ज्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागतंय, अशांच्या शिक्षणाची सोय ते करणार आहेत. याशिवाय ते पुढे बोलताना सांगतात की ज्या माझ्या भगिनी आहेत, जे माझे बांधव आहेत, ज्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागतंय, त्यांच्या शिक्षणाची सोय मी करणार. ज्या माझ्या भगिनी ह्या विधवा झाल्यात किंवा ज्यांना नवऱ्याने टाकून दिलाय, त्यांच्या शिक्षणाचा खर्च त्या स्वतः करू शकत नाही आहेत, पण त्यांना एक जिद्द आहे, उमेद आहे, कुठेतरी सरकारी नोकरीमध्ये जाण्याची त्यांची इच्छा आहे. तर त्यांच्या इच्छापूर्तीसाठी आपण प्रयत्न करणार, आपण त्यांच्यासाठी शिक्षणाची सोय उपलब्ध करून देणार आणि ती सोय उपलब्ध करून देण्यासाठी या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे काही मानधन आपल्याला मिळतं आहे ते मानधन त्या ठिकाणी खर्ची घालणार. तर असे हे अतिशय समाज उपयोगी विचार यावेळेस विठ्ठल कांगणे सर यांनी मांडलेले आहेत. निश्चितच यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास तर वाढेलच, त्यांच्याप्रती त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन देखील विद्यार्थ्यांचा प्रचंड चांगला होईल, निर्मळ होईल. आणि एखाद्या गुरुला, शिक्षकाला काय हवं असतं? आपल्या विद्यार्थ्याने प्रगती करावी, त्याने उत्तरोत्तर प्रगत व्हावं, त्याने त्याच्या सर्वांगीण आयुष्यात पुढे जावं, या एका गोष्टीची कामना प्रत्येक गुरु शिक्षक हा करत असतो. विठ्ठल कांगणे सर यांचे प्रायव्हेट क्लासेस आहेत, ऑनलाईन देखील ते एज्युकेशन प्रोव्हाइड करतात. याशिवाय नुकतंच त्यांनी एक बस घेतल्याचं, स्कूल बस घेतल्याचं आपण पाहिलेलं आहे. या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून शिक्षण आणि शिक्षणाच्यासाठी लागणारा सगळा उहापोह ते या माध्यमातून पूर्ण करतात. तर निश्चितच जे काही पैसे त्यांना मिळतात त्या पैशाचा चांगला वापर व्हावा, ते पैसे चांगल्या ठिकाणी खर्च व्हावे यासाठी विठ्ठल कांगणे सर हे प्रयत्नशील आहेत आणि प्रयत्न करतात. गजर किर्तनाचा मराठी हॉटस्पॉट आणि मराठी एक्सप्रेस या आपल्या सगळ्या पोर्टल्सकडनं त्यांना पुढील कार्यासाठी भरभरून शुभेच्छा. त्यांचं कार्य असंच अविरत सुरू राहो यासाठी आमच्या प्रचंड मनापासून शुभेच्छा. मंडळी, विठ्ठल कांगणे सरांचा हा निर्धार तुम्हाला कसा वाटतो याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा गजर किर्तनाचा. धन्यवाद.